श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता येत्या सोमवारपासून बावीस सप्टेंबरपासून नवरात्र हे सुरू होणार आहे. बावीस तारखेला आहे घटस्थापना. नवरात्रीमध्ये आपल्या देवी आईची सर्वात महत्त्वाची सेवा असेल तर ती म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ करणं होय. सप्तशतीचे पाठ करणं ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ हा कसा, कोणी आणि का करावा, दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने आपल्याला त्याचे काय लाभ होतात आणि या पाठाचं आपल्याला उद्यापन कसं करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, कोणत्या अटी या लक्षात घेऊन या ग्रंथाचा पाठ करायचा आहे, याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही खूपच महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा आहे आणि याचं वाचन हे आपल्याला कुठून सुरू करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे एक, तीन, पाच, सात, नऊ किंवा चौदा असे पाठ हे करू शकतात. आणि हेच पाठ आपल्याला नवरात्रीत कसे करायचे आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवरात्रीमध्ये एक तरी पाठ हा प्रत्येकाने दुर्गा सप्तशतीचा जरूर करावा, यामुळे देवी आईची कृपा ही आपल्यावर होत असते. यंदा बावीस तारखेला घटस्थापना आहे आणि दोन तारखेला आहे दसरा. आणि यावर्षी नवरात्र हे जवळजवळ दहा दिवसांचं आहे आणि या काळामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करायचा आहे. या नवरात्रीमध्ये तुम्ही एक जरी पाठ दुर्गा सप्तशतीचा केला तर तुम्हाला खूप छान अनुभव येईल. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर निघून जातात. आणि जर तुम्ही या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करणार असाल तर तुम्हाला हे चौदा पाठ केल्यामुळे नवचंडी केल्याचे पुण्यफळ हे मिळत असते. आणि म्हणून ज्यांना कोणाला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करणं शक्य असेल तर त्यांनी ते अवश्य करावे. दुर्गा सप्तशतीचे पाठ कोण करू शकतं तर दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणीही करू शकतं. अगदी मुलगा किंवा मुलगी, स्त्री किंवा पुरुष किंवा विधवा स्त्रियासुद्धा हा पाठ करू शकतात किंवा ज्या महिला गर्भवती आहेत तर अशा महिलासुद्धा हे पाठ करू शकतात. इतर वेळेस आपल्याला कुलदेवीची, आपल्या देवीची सेवा करणं हे शक्य होत नाही, तर आपण नवरात्रीच्या दरम्यान तरी आपल्या देवीची सेवा ही नक्की करायचीच आहे. त्यासाठीच देवीची अत्यंत प्रिय असणारी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ ही सेवा आपल्याला जरूर करायचीच आहे. तुमची कुलदेवी कोणतीही असली तरीसुद्धा तुम्ही हा पाठ करू शकता.
तर तुम्हाला दुर्गा सप्तशती हा ग्रंथ कुठे मिळेल? तर तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचं दिंडोरी प्रणित केंद्र आहे, मठ आहे, तर तिथे तुम्हाला दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मिळेल आणि तिथे जाऊन नवरात्री आधी तुम्ही हा ग्रंथ आपल्या घरी आणायचा आहे आणि नवरात्रीमध्ये या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत. दुसऱ्या कुठल्याही प्रकाशांचं तुमच्याकडे पुस्तक असेल, ग्रंथ असेल तर तुम्ही त्या ग्रंथाचे सुद्धा पाठ या नवरात्रीमध्ये केलेत तरीसुद्धा चालतील. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे आपल्याला काय लाभ होतात? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर दुर्गा सप्तशतीचे वाचन केल्यामुळे आपले मन हे शांत होते आणि आपल्या मनातील नकारात्मक विचार हे कमी होतात, आपली आत्मिक उन्नती होते, आपल्या आत्म्याला शुद्धता प्राप्त होते आणि आपली एकाग्रता वाढते. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्यामुळे रोग आणि दुःखांचा नाश होतो. तसंच या ग्रंथाचा पाठ केल्यामुळे आपल्याला दैवी शक्ती प्राप्त होते आणि ही शक्ती प्राप्त झाल्यामुळे आपण कोणत्याही संकटामध्ये ठाम उभे राहू शकतो. त्याचप्रमाणे या सप्तशती ग्रंथाचा पाठ केल्यामुळे सुखसमृद्धी आणि यशाची प्राप्ती आपल्याला होते. तसंच देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, सर्व विघ्ने दूर होतात. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करणं हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. तसंच नवरात्रीमध्ये या ग्रंथाचा पाठ केल्यामुळे आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतात, आपलं दारिद्र्य दूर होतं आणि म्हणूनच दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा नवरात्रीमध्ये आपल्याला एक तरी पाठ हा जरूर करायचाच आहे. ज्या विवाहित दाम्पत्यांना मूलबाळ होत नाहीये किंवा ज्यांचं लग्न जमत नाहीये, त्याचप्रमाणे तुम्ही करत असलेल्या नोकरीमध्ये तुम्हाला खूप अडचणी येत आहेत, प्रमोशन तुमचं होत नाहीये, तुमच्या घराची प्रगती थांबली आहे, घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे किंवा कोर्ट कचेऱ्याच्या फेऱ्यांमध्ये तुम्ही अडकलेले आहात, प्रॉपर्टी संबंधित काहीतरी अडचणी या तुमच्या निर्माण झालेल्या आहेत, तर या सर्व समस्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ हा अवश्य करायचाच आहे या नवरात्रीमध्ये. हा पाठ केल्यामुळे तुमच्या या सर्व समस्या देवी आईच्या कृपेने नक्की दूर होतील. असं काही नाही की सवाष्ण महिलांनीच हा पाठ करायचा आहे, विधवा महिलासुद्धा हा पाठ करू शकतात. तसंच ज्या महिला प्रेग्नंट आहेत आणि त्यांना सहावा सातवा आठवा महिना आहे, तर अशा महिलासुद्धा त्यांच्याकडनं दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ बसून वाचन करणं जर शक्य होत असेल तर अशा महिलासुद्धा हा पाठ करू शकतात. जरी तुमच्याकडे घटस्थापनाही नसेल तरीसुद्धा तुम्ही हा पाठ करू शकतात. आणि तुम्ही अखंड दिवा हा सुद्धा जरी घरी लावत नसाल या नवरात्रीत तरीसुद्धा तुम्ही हा पाठ करू शकतात. तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसून, देवघरासमोर बसून तुम्हाला हा पाठ करायचा आहे. अखंड दिवा हा जरी तुम्ही लावत नसलात तरीसुद्धा तुम्ही हा पाठ जेव्हा करणार असाल तर तुम्हाला या पाठाचं वाचन तुमचं चालू असेपर्यंत देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित ठेवायचा आहे आणि हा पाठ करायचा आहे.
या ग्रंथाचा पाठ करत असताना तुम्हाला याची पूजा मांडणी करण्याची गरज आहे का, तर असं काहीही नाही. तुम्ही जिथे घटस्थापना केलेली असेल तर तिथे घटाच्या समोर बसून तुम्हाला हा पाठ करायचा आहे किंवा तुमच्याकडे घट नसतील आणि तुम्हाला या पूजेची मांडणी करायची असेल तर तुमच्या देवघरामध्ये असलेला फोटो तुम्हाला कुलदेवीचा घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला एका पाटावर छान मांडायचा आहे. त्या फोटोची पूजा तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ग्रंथाचा पाठ हा करायचा आहे. रोज त्या फोटोसमोर बसून तुम्हाला पाठ करायचा आहे. पण फक्त तुम्ही जेव्हा पाठ वाचन कराल तर तेव्हा तुम्हाला खाली आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसूनच तुम्हाला हा पाठ करायचा आहे. आणि त्यानंतर या ग्रंथाचं वाचन पूर्ण झाल्यानंतर रोज हा ग्रंथ आपल्याला लाल किंवा पिवळ्या कापडाने छान झाकून ठेवायचा आहे. या ग्रंथाचं पावित्र्य आपल्याला ठेवायचं आहे. सारखा सारखा हात आपल्याला या ग्रंथाला लावायचा नाहीये. आणि जर तुम्हाला खाली आसनावर बसून या ग्रंथाचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही टेबल खुर्ची घेऊन त्याप्रमाणे सुद्धा या ग्रंथाचा पाठ हा करू शकतात. पण चुकूनही बेडवर बसून तुम्ही या ग्रंथाचा पाठ हा करू नका. आणि बावीस तारखेला घटस्थापना आहे तर या पहिल्या दिवसापासूनच आपल्याला या ग्रंथाचा पाठ करायचा आहे. आणि या नऊ दिवसांमध्ये आपल्याला किती पाठ करायचे आहे, तर तुमच्याकडनं जर या नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ हे होत असतील तर ते तुम्ही अवश्य करा. चौदा पाठ तुमचे नऊ दिवसांमध्ये होत असतील तर अतिशय उत्तम. कारण जर या नऊ दिवसांमध्ये तुम्ही चौदा पाठ केले तर यामुळे तुम्हाला नवचंडी केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आणि म्हणून जर तुम्हाला चौदा पाठ करता येत असतील तर ते तुम्ही नक्की करा. आणि जर तुम्हाला चौदा पाठ करता येत नसतील तर तुम्ही एक, तीन, पाच, सात, नऊ असे पाठ करू शकतात. आणि घटस्थापना झाल्यानंतर लगेच तुम्हाला जर पिरियड्स आले तर तुम्हाला तुमचे पिरियड्सचे ते तीन चार दिवस सोडून द्यायचे आहे आणि त्यानंतर पुढे पाठ वाचायला सुरुवात करायची आहे. तर आपण ज्या दिवशी पहिल्याच दिवशी या पाठाला सुरुवात करणार आहोत तर त्या पहिल्याच दिवशी आपल्याला पाठाला बसण्याआधी संकल्प हा करायचा आहे. आणि हा संकल्प करण्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पळीवर पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमचं नाव म्हणायचं आहे, तुमचं गोत्र म्हणायचं आहे. आणि तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप गोत्राचा उच्चार करायचा आहे. आणि तुमची कुठली इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा पाठ करत आहात, त्याचप्रमाणे या नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचे किती पाठ करणार आहात ते तुम्हाला सांगायचं आहे. तरी हे देवी आई, मी इतक्या दिवसांमध्ये इतके सप्तशतीचे पाठ करणार आहेत, तरी तू माझी इच्छा पूर्ण कर आणि माझ्याकडनं ही सेवा करून घे, निर्विघ्नपणे ही माझी सेवा तू पार पाडून घे, असं आपण देवी आईला सांगायचं आहे. आणि हा संकल्प करताना अखंडपणे मी ही सेवा करणार आहे असं आपल्याला म्हणायचं नाही आहे, तर यथाकालेन मी ही सेवा करणार आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. कारण पाठ सुरू केल्यानंतर मध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुमचे ते दिवस खंडित होतील. जरी आपण मासिक धर्माचे दिवस पूर्ण झाल्यानंतर पाठाला पुन्हा सुरुवात करणार असू वाचनाला, तरीसुद्धा आपल्याला तीन चार दिवस हा खंड पडलेला असेल. त्यामुळे आपल्याला अखंडपणे हा शब्द संकल्प करताना उच्चारायचा नाही आहे, तर यथाकालीन असा हा शब्द उच्चारायचा आहे. तर याप्रमाणे असा हा संकल्प आपल्याला करायचा आहे आणि आपण जे हातात पाणी घेतलेलं आहे ते आपल्याला तांबड्यामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करत असताना ज्या महिला असतील हा पाठ करत असतील तर त्या महिलांनी साडी नेसून आपल्या हातामध्ये दोन दोन हिरव्या काचेच्या बांगड्या घालून आणि कपाळाला कुंकू लावूनच हा पाठ करायचा आहे. पाठाला बसताना आपल्याला आसनावर बसायचं आहे आणि त्यानंतर या ग्रंथाला सर्वात आधी आपल्याला हळद कुंकू फूल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि स्वतःच्या कपाळाला सुद्धा हळद कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाठाला सुरुवात करायची आहे. आणि संकल्प हा फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी करायचा आहे. तर आता आपल्याला पाठ कसा करायचा आहे, तर यामध्ये हा दिंडोरी प्रणित जो ग्रंथ आहे तर तो प्राकृत भाषेमध्ये आहे, मराठी प्राकृत भाषेमध्ये आहे, संस्कृतमध्ये नाही. तर तुम्ही हा ग्रंथ घेऊन तो अगदी सहजपणे वाचू शकता. या ग्रंथाचा एक पाठ करणं म्हणजे संपूर्ण एक ते तेरा अध्यायांचं पठण करणं होय. या ग्रंथामध्ये एकूण एक ते तेरा अध्याय आहेत आणि जर तुम्हाला एक पाठ पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला संपूर्ण एक ते तेरा अध्यायांचं पठण करावं लागेल, तेव्हा तुमचा एक पाठ हा पूर्ण होईल. जर समजा तुम्हाला या नवरात्रीमध्ये पूर्ण नऊ दिवसांमध्ये एकच पाठ करणं शक्य असेल तर तो तुम्ही कसा वाचायचा आहे, तर मग तुम्ही पहिल्या दिवशी दुर्गा सप्तशतीची जी प्रार्थना दिली आहे तर ती पठण करायची आहे. त्यानंतर अवतरणिका पठण करायची आहे, त्यानंतर मंगलाचरण पठण करायचं आहे, त्यानंतर श्री दुर्गा अष्टोत्तर नामस्तोत्र पठण करायचं आहे, त्यानंतर देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, किलकस्तोत्रम आणि रात्री सुक्तम हे पठण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे जे एक ते तेरा अध्याय आहेत त्यापैकी तुम्हाला पहिले दोन अध्याय पठण करायचे आहेत. याप्रमाणे पहिले दोन अध्याय तुम्हाला पहिल्या दिवशी पठण करायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पुढचे दो तीन ते चार हे अध्याय पठण करणार असाल तर तेव्हा तुम्हाला देव्य कवचम हे पठण करायचं आहे. देव्य कवचमपासून सुरुवात करायची आहे पठणाला. म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला सर्वात आधी देव्य कवचम, अर्गला स्तोत्रम, किलकस्तोत्रम, रात्री सुक्तम हे पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा तिसरा आणि चौथा अध्याय हा पठण करायचा आहे. याच पद्धतीने तुम्हाला या नवरात्रीमध्ये तुम्ही जो दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करणार असाल तर या पद्धतीनेच तुम्हाला हा एक पाठ करायचा आहे. पण पाठाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला स्वामीस्तवन हे पठण करायचं आहे आणि अकरा वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र पठण करायचा आहे आणि एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि एक पाठ तुम्ही करणार असाल तेव्हा तुम्हाला शेवटच्या दिवशी जेव्हा तुम्ही पाठ कराल तर तुम्हाला शेवटचे जे तुमचे अध्याय हे बाकी असतील तर ते पठण करायचे आहेत आणि त्यासोबतच तंत्रोक्त देवीसूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देवापराध क्षमापान स्तोत्र हे सुद्धा पठण करायचं आहे. हे सगळं तुम्हाला शेवटच्या दिवशी पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा एक पाठ हा पूर्ण होईल.
याच पद्धतीने तुम्ही तीन पाठ किंवा पाच पाठसुद्धा नवरात्रीमध्ये करू शकतात. आणि जर समजा तुम्ही नऊ दिवसांमध्ये नऊ पाठ पूर्ण करणार असाल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वामीस्तवन हे पठण करायचं आहे रोज. तसंच अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र हा म्हणायचा आहे आणि एक माळ नवार्णव मंत्राची करायची आहे. आणि त्यानंतर दुर्गा सप्तशती प्रार्थनेपासून तुम्हाला पठण करायला सुरुवात करायची आहे. तर त्यानंतर अवतरणिका, मंगलाचरण, दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र, देव्या कवचम, अर्गलास्तोत्रम, किलकस्तोत्रम, रात्रीसुक्तम आणि यानंतर दुर्गा सप्तशतीचे जे एक ते तेरा अध्याय आहेत तर ते संपूर्ण पठण करायचे आहे. आणि त्यानंतर तंत्रोक्त देवीसूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देवापराध क्षमापण स्तोत्र हे तुम्हाला संपूर्णपणे एक पाठ करत असताना पठण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही एका दिवसामध्ये एक पाठ हा पूर्ण करत असाल तर तेव्हा तुम्हाला मध्येच उठायचं नाही आहे. एक पाठ पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तो एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचा आहे. असं आपल्याला चुकूनही करायचं नाही की अर्धे अध्याय आपल्याला आता पठण करायचे आहे आणि उरलेले अर्धे अध्याय आपल्याला दुपारी जेव्हा मे वेळ मिळेल तेव्हा पठण करायचे आहे, तर असं आपल्याला चुकूनही करायचं नाही आहे. त्यासाठी तुम्हाला जेव्हा निवांत वेळ मिळत असेल सर्व कामं करून तर तेव्हाच तुम्ही या पाठाला बसा. पण अर्धे अध्याय सकाळी पठण केले आणि अर्धे दुपारी असं तुम्ही चुकूनही करू नका. एकाच बैठकीमध्ये तुम्ही हा पाठ पूर्ण करा. आणि जर समजा तुम्हाला नवरात्रीमध्ये या ग्रंथाचे अकरा किंवा चौदा पाठ करायचे असतील तर तुम्ही ते कसे करायचे आहेत, तर तुम्ही या नवरात्रीमध्ये या ग्रंथाचे एका दिवसाला दोन पाठसुद्धा करू शकतात. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही दोन पाठ करायचे आहे, तिसऱ्या दिवशी परत तुम्ही दोन पाठ करायचे आहेत. या पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होत असेल त्या पद्धतीने तुम्ही अकरा किंवा चौदा पाठ या नवरात्रीमध्ये करू शकतात. एका दिवसाला दोन पाठसुद्धा तुम्ही करू शकतात. नऊ दिवसांमध्ये अकरा किंवा चौदा पाठ हे तुम्ही कसे करू शकतात हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे शक्य होत असेल त्याप्रमाणे तुम्ही हे पाठ करू शकतात. किंवा मग जर तुम्हाला या नवरात्रीमध्ये या पाठांना सुरुवात करून एका दिवसाला एकच पाठ हा करणं शक्य असेल तर मग तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चौदा पाठ हे पूर्ण करू शकतात, काहीही हरकत नाही. मध्ये जर तुम्हाला अडचण आली, मासिक धर्म आला तर मग तुम्ही चौदा पाठांची संख्याही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पूर्ण केली तरीसुद्धा चालेल. तर आता हे पाठ करत असताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, कोणत्या अटी या लक्षात घेऊन हे पाठ करायचे आहे. तर हे पाठ करत असताना तुम्हाला उपवास करायचा आहे का, तर नाही. जर तुमचा नवरात्रीचा नऊ दिवसांचा उपवास असेल तर तो तुम्ही करू शकतात, पण असं काही गरजेचं नाही की तुम्ही सप्तशतीचा पाठ करत आहात आणि तुम्हाला उपवास हा करायचाच आहे, तर असं काही नाही. उपवास न करता सुद्धा तुम्ही या ग्रंथाचा पाठ करू शकतात. आणि हा पाठ करताना आपल्या देवघरासमोर किंवा जिथे आपण देवीचा फोटो हा मांडलेला आहे तिथे किंवा जिथे घटस्थापना आपण केलेली आहे तिथे खाली आसन टाकूनच त्यावर बसूनच हा पाठ आपल्याला वाचायचा आहे. आणि तसंच हा पाठ करत असताना काळ्या रंगाचे कुठलेही वस्त्र आपल्याला चुकूनही परिधान करायचे नाहीयेत. आणि हा पाठ आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचा आहे.
तर त्यासाठी तुम्ही हा पाठ ट्रॅव्हलिंग करत असताना चुकूनही पठण करू नका, कारण हा पाठ आपल्याला आपल्या देवघरासमोर किंवा घटस्थापना जिथे केली आहे तिथे बसूनच पठण करायचं आहे. या पाठाचं वाचन करताना महिलांनी आपल्या कपाळाला कुंकू लावायचं आहे, टिकली लावायची नाही आहे. त्याचप्रमाणे आपले केस हे मोकळे सोडायचे नाही आहेत, ते केस आपल्याला बांधूनच या पाठाचे वाचन आपल्याला करायचे आहे. आणि रोज तुम्हाला शक्य असेल तर एकाच वेळ ही तुम्हाला ठेवायची आहे आणि एकाच जागी बसून हा आपल्याला पाठ करायचा आहे. आणि या पाठाचं वाचन तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकता, पण रात्री जास्त उशीर करू नका. रात्री आठ किंवा नऊला या पाठाचं वाचन तुम्ही चुकूनही करू नका. पहाटे चार वाजेपासून तर संध्याकाळीपर्यंत तुम्ही या ग्रंथाचा पाठ हा करू शकतात, पण खूप उशीर रात्री तुम्ही करू नका. संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत तुम्ही या ग्रंथाचा पाठ करू शकतात, पण त्यापेक्षा जास्त उशीर करू नका. तसंच दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ राहू काळामध्ये करणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलेलं आहे. आणि म्हणून जर राहू काळामध्ये तुम्हाला हा पाठ करणं शक्य असेल तर तुम्ही त्या काळामध्ये सुद्धा हा पाठ करू शकता. महिलांनी हा पाठ करत असताना आपल्या डोक्यावर पदर घ्यायचा आहे आणि ज्या मुली हा पाठ करत आहेत तर त्यांनी पाठ करताना साडीच घातली पाहिजे असं काहीही नाही, तर मुलींनी पंजाबी ड्रेस घालायचा आहे आणि आपल्या डोक्यावरून ओढणी घ्यायची आहे आणि मग या पाठाला वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि या पाठाचं वाचन करत असताना ते आपल्याला आपल्याला स्वतःला ऐकू येईल या आवाजामध्ये पठण करायचं आहे. आणि पाठाचं वाचन चालू असताना आपल्याला मध्येच उठायचं नाही आहे, कोणाशीही बोलायचं नाही आहे, आपलं मन एकाग्र करून आपल्याला हा पाठ वाचायचा आहे. मध्येच शिंक येणार नाही, जांभई येणार नाही, आळस येणार नाही, ढेकर येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासाठी खूप पोटभर जेवण करून आपल्याला हा पाठ चुकूनही वाचायचा नाही आहे. पोटभर जेवण करून जर तुम्ही पाठाला बसलात तर तुम्हाला शंभर टक्के जांभळी येईल, आळस येईल आणि म्हणून आपल्याला खूप पोटभर जेवण करून या पाठाचं वाचन चुकूनही करायचं नाही आहे. सकाळी थोडासा नाश्ता, चहा पाणी करून थोडेसे पंधरा वीस मिनिटांनंतर तुम्ही या पाठाला सुरुवात करू शकता किंवा मग तुम्ही जेवण करण्याच्या आधी पाठ हा करू शकता. त्याचप्रमाणे कांदा लसूणसुद्धा काही काही जण या नवरात्रीच्या काळामध्ये खात नाही. हा नियम जर तुम्ही पाळत असाल तर अतिशय उत्तम, नाहीतर नाही पाळला तरीसुद्धा चालेल. पण ज्या काळामध्ये तुम्ही पाठ करत आहात तर त्या काळामध्ये तुम्हाला मांसाहार हा चुकूनही करायचा नाही आहे. त्याचप्रमाणे परान्नसुद्धा आपल्याला या काळामध्ये टाळायचं आहे. पण तुमचे पैसे देऊन तुम्ही बाहेरचं काही खाऊ शकतात, पण शेजारी पाजाऱ्यांनी तुम्हाला काही दिलं तर ते तुम्ही चुकूनही खायचं नाही आहे. आणि ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन तुम्हाला करायचं आहे. पण ज्या महिला संतती व्हावी यासाठी ही सेवा करत असतील तर त्यांनी हा नियम नाही पाळला तरीसुद्धा चालेल. आणि जर समजा पाठाला सुरुवात केल्यानंतर जर तुम्हाला मध्येच सुतक आलं तर तुम्ही सुतकाचे दिवस पूर्ण झाल्यानंतर पुढे ही सेवा पूर्ण करू शकतात. सुतक काळामध्ये तुम्हाला ही सेवा करता येणार नाही, पण सुतक पूर्ण झाल्यानंतर पुढे ही सेवा तुम्ही सुरू करायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ या नवरात्रीमध्ये करायचे आहेत. या सर्व नियमांचं पालन करूनच आपल्याला हे पाठ करायचे आहेत.
आणि याचं उद्यापन आपल्याला कसं करायचं आहे तर ज्या पद्धतीने नियमांचं पालन करून आपण हे पाठ करत आहोत तर त्याच पद्धतीने नियमांचं पालन करून आपल्याला याचे उद्यापन करायचे आहे. तर यासाठी तुमचे पाठ जर नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी संपत असतील तर दुर्गासप्तशती ग्रंथामध्ये सुद्धा दिलेलं आहे की उद्यापन कसं करायचं आहे. तर मग तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला हवन करायचं आहे. नवरात्रीमध्ये हवन हे आपल्याला करावंच लागतं. नवरात्रीमध्ये जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार असाल तर तुम्हाला अष्टमीला किंवा नवमीला हवन हे करायचंच आहे. हे उद्यापन कसं करायचं आहे हे या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. तर यासाठी आपल्याला पुरण करायचं आहे आणि ते पुरण एका ताटामध्ये संपूर्णपणे थापायचं आहे आणि त्या पुरणामध्ये आपल्याला छोटे छोटे होल पाडायचे आहेत आणि त्या होलमध्ये आपल्याला एकवीस फुलवाती या ठेवायच्या आहेत. एकवीस जोड फुलवाती घ्यायच्या आहेत आणि त्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि त्या तुपामध्ये छान भिजल्यानंतर आपल्याला त्या आपण ज्या ठिकाणी एकवीस होल केलेले आहेत तर त्या पुरणाच्या ताटामध्ये आपल्याला या एकवीस फुलवाती ठेवायच्या आहेत आणि हेच ते एकवीस पुरणाचे दिवे झालेत आणि या फुलवाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत आणि या फुलवातींनीच आपल्याला देवीची आरती करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कुमारिकांना किंवा सुवासनांना बोलावून त्यांचा मानसन्मान करायचा आहे. कुमारिका पूजन हे करायचं आहे. कुमारिकांना बोलवून त्यांची पूजा करून त्यांना छान गिफ्ट द्यायचं आहे. त्याचप्रमाणे सवाष्ण महिलांना बोलवून त्यांची ओटी भरायची आहे. त्यांना काहीतरी खायलासुद्धा द्यायचं आहे. आणि या उद्यापनाच्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा आहे किंवा मग तुम्ही अगदीच काही नाही शक्य झालं खीर केलीत तरीसुद्धा चालेल आणि या खिरीचा नैवेद्य दाखवलात तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. जास्त काही करण्याची काहीच गरज नाही. खूप काही करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ते पुरणाचे दिवे हे करायचे आहेत आणि त्या दिव्यांनीच आरती देवीची करायची आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला नियमांचं पालन करून दुर्गासप्तशती या ग्रंथाचे पाठ या नवरात्रीमध्ये करायचे आहेत आणि त्याचं उद्यापनसुद्धा हे असंच करायचं आहे. तर तुम्हीसुद्धा नवरात्रीमध्ये दुर्गासप्तशती या ग्रंथाचा एक पाठ हा नक्की करा. पाठ केल्यानंतरच तुम्हाला त्याचा अनुभव येईल आणि म्हणून तुम्ही एक तरी पाठ हा नक्की करा. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ हे आपल्याला कसे करायचे आहे, त्याची संकल्प, पूजा मांडणी, नियम काय आहेत, उद्यापन कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने तुम्ही हे पाठ करा आणि त्याचं उद्यापनसुद्धा करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.